नमस्कार, आजचे पंचांग या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अभिनेता सिद्धार्थ मल्होत्रा यांचा आज वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: तीळ खाण्याचे फायदे, हाडे मजबूत करण्यास मदत होते, त्वचा निरोगी आणि चमकदार बनवते, आतडे निरोगी ठेवण्यास मदत होते, केस मजबूत आणि चमकदार बनवते, ताण कमी करण्यास मदत करते. धार्मिकता, श्रद्धा आणि संस्कृतीचं प्रतीक प्रयागराज येथे mahakumbh वीसशे पंचवीस चालू आहे. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक सोळा जानेवारी वीसशे पंचवीस मास पौष पक्ष कृष्ण आणि दिन गुरुवार काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सात पंधराला, सूर्यास्त संध्याकाळी सहा बावीसला, चंद्रोदय संध्याकाळी रात्री आठ बेचाळीसला तर चंद्रास्त सकाळी नऊ पाचला. मास कृष्ण पक्ष शुक्ल, मास पौष पक्ष कृष्ण, तिथी तृतीया जानेवारी सतरा पर्यंत सकाळी चार वाजून सहा मिनिटापर्यंत, नक्षत्र अश्लेषा सकाळी अकरा वाजून सोळा मिनिटापर्यंत, योग आयुष्यमान जे सतरा जानेवारीपर्यंत सकाळी एक वाजून सहा मिनिटापर्यंत आहे. करण वणीच जे दुपारी तीन एकोणचाळीस पर्यंत आहे, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल जे जानेवारी सतरा पर्यंत सकाळी चार सहा पर्यंत आहे, त्यानंतर भवकरण सुरू होईल. चंद्राशी कर्क जी सकाळी अकरा सोळा पर्यंत आहे, त्यानंतर सिंह चंद्र राशी सुरू होणार. सूर्याशी मकर, सूर्य नक्षत्र उत्तराषाढा. शुभ समय हा brahmamuhurta सकाळी पाच बत्तीस ते सहा तेवीस, विजय मुहूर्त दुपारी दोन चाळीस ते तीन चोवीस, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा वीस ते सहा पंचेचाळीस. या काळात घरात केर कचरा काढणे, झोप घेणे, जेवण करणे वर्ज्य करावे. अशुभ समय राहू काळ दुपारी दोन बारा ते तीन पस्तीस, गुलिक काळ सकाळी दहा दोन ते अकरा पंचवीस, यमगंड सकाळी सात पंधरा ते आठ अडतीस, ऋतू शिशिर अयन उत्तरायण, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळा, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल हे प्रत्येक राशीबाबत माहिती मी वेगवेगळे व्हिडिओ बनवून बारा व्हिडिओ बनवले आहे आणि ते व्हिडिओ मी प्रदर्शित केले आहे. तर तुम्ही तुमच्या तुमच्या राशीप्रमाणे ते व्हिडिओ बघावे. त्याबाबत त्यामध्ये तुम्हाला आरोग्य, तुमचे या वर्षीचं आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल याबाबत माहिती दिली आहे. तसेच तुमच्या राशीबाबत माहिती देखील दिलेली आहे, तर ते तुम्ही अवश्य एकदा तरी कमीत कमी बघावं.
अवधूत रिसर्चतर्फे सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. तर साप्ताहिक राशी भविष्य मी दर रविवारी प्रदर्शित करतो. या रविवारी पण पुढील आठवड्याकरिता प्रदर्शित करेल, तो पण भाग तुम्ही अवश्य बघावा. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सध्या माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. आज शुभ गुरुवार. दत्तगुरूंच्या कृपेने तुमचा सर्व मनोकामना पूर्ण हो. आज गुरुवार असल्या कारणाने तुम्ही ज्या ज्या गुरूंचं करता, जसे संत गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा, श्री swamisamarth, तर त्या त्या गुरूंच्या तुम्ही करावे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.